हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आशा करते मस्त मजेत आनंदी असाल. आता संध्याकाळचे वाजले सहा आणि आमच्या शेजारी म्हणजे पाठीमागच्या बाजूला ना एवढी सारे म्हणजे जवळपास एक दोनशे एक बकरी आलेली आहेत. ह्यांना काय म्हणतात, ते काय नाव सांगत नाही. तर ह्या मेंढ्या आहेत तिथे, शेळी नाही आहे, मेंढी आहे तिथं. एका दुसरी फक्त शेळी आहे. पहिलं त्यांनी ना असं छोटे छोटे चौकोन वगैरे करून ना छोट्या पिल्लांना बांधून घातलं होतं आणि त्याच्यानंतर मग घोडे वगैरे. आणि त्यांची कुत्री पण बघा कसली आहेत. म्हटलं आले तर इथं छान असं मस्तपैकी. आणि ह्यांच्याकडे ना दुधाला तुपाला काहीही कमी नाही. इकडे ह्यांनी ना सगळ्या अशा झोपड्या झोपड्या करून, कारण की आता झाले पावसाचं वातावरण. हे बघा इकडे, ए मी जेव्हा <laughs> कॅमेरा जवळ घेऊन आले की पळतायत बिचारे. त्यांची चरबी चरबी नाही, ह्याला काय म्हणतात, मी इक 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 एकदम स्मूथ स्मूथ अशी एकदम त्यांचं ना वरचं अंग आहे. केवढी सारी आहेत बघा. आणि ह्यांचा ना आवाज तर एवढा येत होता कधीपासून. ए शिव ये इकडे, ए शिव ये इकडे, बकरी देतोय तुला. आणि इकडे काढा लागले काढा लागले.
काढला ना का फोटो?
कुठून आलाय मामा, कुठून आलाय?
हा, आम्ही तिकडे आमचं गाव तिकडे कोल्हापूरच्या वरता आहे.
कुठलं?
अरे हां, आम्ही इकडे गेलता पंढरपूरकडे,
अरे आणि पंढरपूरकडे गेला होता आणि आता चाललाय कुणीकडे?
गावाकडे आता चाललो.
अच्छा, मग संध्याकाळ झाले म्हणून थांबलाय.
हो, आता इथं वस्ती करायची, उद्या पुढं करायची, असं चालूच आहे.
आणि त्यांची ना हे बघा असे असे झोपड्या छोट्या छोट्या अशा. तुम्ही आता फेमस होणार.
<laughs>
हे ना असं ह्यांची घर आहेत.
ते त्यांना गेला कुठं घर तुमचं?
हा, हे काय
घर कुठं आहे? त्या आम्ही काय नेत आता आहे. आम्हाला शेतकरी रानात बसलं का नाही कालवण हे सांबा फांबारे आमटी देतात.
हा देणार की हो, देणार की, इथेच राहिलाय.
तुम्ही जर आमटी करून द्यायची आम्हाला. हां, द्या द्या. हां, तिथनं हाडी मारा आम्हाला.
तेच बघितलं मी आता, म्हटलं आलेत म्हटलं भरपूर.
हां,
एकतर मी असे आम्हाला एकत्र बकरी एवढी बघायला मिळाली मिळत नाहीत, म्हटलं येऊया.
हो. <laughs>
तर हे बघा, अगोदर मी विचारले तिकडे त्यांना बोलणार काय कोण, तर नाही बोलतायत. आणि इकडे लगेच आजोबा आले हे.
हां, आमटी दोन आहे आणि चपात्या दोन आहे, भाकरी दोन द्या तिकडे हाडी मारा आम्हाला, नाही तर येतो आम्ही तिकडे.
होय काय, करूया करूया करूया. हे एकाच ठिकाणचे सगळे आहात तुम्ही? एकाच ठिकाणचे सगळे आहात, एकाच गावचे?
एका गावची नाही.
एकाच गावचे. हे ना आरेवरून आलेत, आरे.
अरे अरे स्टेटस पाठवा,
हा
स्टेटसवर पाठवा.
स्टेटसवर पाठवू होय, पाठवते पाठवते.
ते इकडे प- पावसाचं पूर्ण ना ढग असे काळे झाले, त्याच्यामुळं त्याच्या अगोदर पाऊस यायच्या अगोदर त्यांनी आपल्या अ, झोपडी वगैरे मारून ते आतमध्ये सगळं त्यांचं त्यांचं सामान वगैरे ठेवून तयारी केली आतमध्ये. इकडे प्रत्येकजण कुत्री पण आहेत, घो घोडे पण आहेत, बकरी पण आहेत. तीन ठिकाण, चार ठिकाणी. इथं एक हे बांधलंय, इथं सेकंड, तिकडे एक थर्ड आहे आणि तिकडे अजून ना कोपऱ्याच्या तिकडे ना ते अजून एक बांधतायत. हे बघा, दमली ती चरून चरून चालून चालून. इथं पिल्लांना ना एक असं त्या छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये असं बांधून घातलं होतं आणि त्यांना त्यांच्या आई आल्यानंतर ना मोठी बकरी आल्यानंतर सगळी सोडली. प्रत्येकजण आपल्या आईला व्यवस्थित शोधून असं दूध प्यायला गेले होते. हे बघा, इथं पण एक दूध प्यायला चालू आहे सध्याला. छोटं बाळ आहे ते, आत्ता मला वाटतं नवीनच जन्माला आले. दिसलं काय किती लांब आहे. चला मग आता मला एक काम वाढलेलं आहे, अ, मामांना आमटी करून द्यायची आहे, ती पहिला करून देऊया. असं अशाच हे ना काहीतरी काम होत असतं आपल्या हातून. तर इकडं घोडा आहे, हे बघ इकडे छोट्या पिल्लांना घातले त्याच्या आतमध्ये. आता तर आवाज कमी आहे, मग असे एवढा आवाज होता त्याचा, बॅ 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 ओरडत होती. तर ह्याच्या आतमध्ये काय दाखवू काय तुम्हाला, हे बघा त्यांचं जे सामान असतं ना ते आहे त्याच्या आतमध्ये. पाऊस येईल म्हणून अगोदर धान्य वगैरे किंवा जेवणाचं वगैरे असं असतं ना, ते त्यांच्या बरोबर असतं. ते त्यांनी झाकून व्यवस्थित ठेवलं. आणि इकडे मामाची लगबग चालू आहे ते काढायचं, पिल्लांचं होतं ते. मामा काढताय की बांधताय? पिल्ली झाकायला. हा हा, पाऊस यायला लागलाय ना, त्याच्यामुळे पिल्ली झाकायला ते करायला लागलेत. पिल्ली थंडी. आणि मोठ्यांना नाही झाकत, मोठ्यांना नाही झाकत, बारक्यांना फक्त. हा कसा गप उभं राहिलाय बघा. सगळीकडे ना आता आम्ही एवढं फिरायला येत होतो मागे, आता इकडे सगळीकडे शेणशेण होणार. हे बघ, मामा घेऊन आला बघा पिल्ल. अय अय टाकलं त्याला. केवढी केवढीशी आहेत. पूर्ण पूर्ण नेट त्यांनी ना चौकोन असं पूर्ण नेट केलंय आणि नेटच्या आत सगळ्या पिल्लांना ठेवले. हे अं, सुताच कशाच आहे, दोरीचं, नायलॉनची दोरी आहे. असे नेट वगैरे करून आतमध्ये पिल्लांना ठेवले आणि इकडे पिल्लं घेत आहेत. घेऊन जाऊया का आपण एक पिल्ल? कोणा कोणाला आवडतं पाळायला. माझ्या मम्मीकडे पण आहेत, पण दोनच आहेत. आजोबा आले पळत.
तुमच्याकडे एक पिल्लं घ्या की बारकानी, बुवा तुमचं तुम्ही फोटो मारा. हां, आमच्याकडे मारत्यात पोरं.
मारू काय?
हां, पोरं या एक पिल्लं घ्या बारका.
मारूया की.
मामा म्हणते पिल्ल घ्या तुमच्याकडे. हे बघा,
कागू तेवढा का पाजणं कुठं ते
काम पडायला लागलं.
अगं बाई त्याने कशी घेतली बघा एकामेकावरती पिल्ली. हे बघा इकडे सगळी पिल्ली आहेत आणि मामा मला म्हणतायत एक पिल्ल घ्या. एकतर मला असंच भीती वाटते. छोटं पिल्ल द्या हो. छोटं द्या, छोटं पिल्ल घेऊया. स्टँड लावलेलं नव्हतं बघ ती, आणि तिकडून बघायला एवढं हे पिल्ल घेऊया का याच्यातलं एक? मोठे आहेत. हे बघा इथं अडकलं अडकलं. ह्या ह्याला द्या जरा उचलून. ए ये रे इकडे, पांढऱ्यालाच घेऊया. त्या आतमध्ये आणि तिकडचा आतमध्ये काढून काढून घेऊन यायला लागलेत पिल्ला पिल्लांना. आ, पाऊस पडायला लागलाय. हा आलं आलं, ह्याच्यातलं घेऊया आपण एक. ये रे.
या मुख्यमंत्र्यांनी काय पा- त्याच्यात पाठवा. हे धनगरांचा असा हाल असतं म्हणा आणि काहीतरी फारीचं सोडा द्यायची.
मुख्य ऐकलं काय? काय मामा सांगतायत? मामा सांगा हो, मुख्यमंत्र्यांना काय सांगू? मुख्यमंत्र्यांना सांगा धनगरांचा असं हाल असते, त्यांना काहीतरी सोडा. ए ए शेळ्या घेऊन शेळ्या घेऊन जा, जाऊ का याला घरी घेऊन? ए येणारच काय घरी? अगं बाई ते झोपते की वाटतं. तर चला. ए चाललंय घेऊन तू आणि कुठं ओरडाले? छोटी छोटी पिल्ली काढून त्याच्यातनं काढून तिकडे सोडायची चाललेत. खूप सारे लोक आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा जण आहेत आणि मला एक धरून तेरा जण.
हे बा- बारकी पिल्ली बा- सांगा म्हणा, बारकी पिल्ली पाऊस येतं म्हणून घालायला लागतात.
तुम्हीच सांगायला लागलाय की मी आणि काय वेगळं सांगायचं?
अशी बारकी पिल्ली घालायला लागतात हो, पाऊस लई यायला लागला की.
त्याला झाकून घालायला लागते काय? ह्याला आणू का तिकडे? मामाकडे दिया एक एक पिल्ल दिया मामांच्याकडे. चल रे तुला सोडून येतो तुझ्या घरात. हे घ्या तुमचं पिल्ल घ्या. पडेल दिलं बघा ते बघा, असं त्यांनी घातलं त्याच्यामध्ये त्याला. पाऊस यायला लागलाय आता.
हे हो, तर पाऊस काळे इथे भारी.
होय होय पाऊस मोठा येणार पाऊस. झालं का तुमचं बांधून वगैरे झालंय ना? तर चलो घुंगडी याचीच करतात वाटतं. कसलं मग त्याचं हे लागायला. चला पाऊस आला, मी पण आता जाते घरात. आणि थोडस मामांना, कुठे गेले मामा? बापरे, सगळं बांधून वगैरे टाईट एकदम ठेवतायत ते. आपण जाऊया इकडं. कुत्री पण आहेत, मला त्यांच्या कुत्र्यांची भीती लई वाटते. हे बघा तिकडे. हे असं त्यांचं घागरी विगरी घेऊन जायचं, असं सगळं सामान एकदम परफेक्ट, जेणेकरून सोयीस्कर होईल घोड्यांच्या वरती बांधायला वगैरे, असं अशा यानं त्यांना व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. तर आता पाऊस यायला लागलाय, त्यांची धावपळ चालू आहे, उगाच आपण डिस्टर्ब करायला नको. आणि चला जाऊया घरात. थोडंसं मामाने आता मला सांगितलंय काम, ते तरी करायलाच पाहिजे. तर एक छानसं असं आमटी आणि भाकरी वगैरे करून ना देते, तेवढंच आपल्या हातानं काहीतरी पुण्य. तर चलो बाय बाय, पाऊस मोठा झाला.
त्या पात्याला आमच्या ते पाणी भरले ते रिकामी नाही, आम्ही देतो.
त्यात आमटी आणि
होय, त्यात आमटी द्या.
भारी केले की.
होय, गरम गरम भाजत नाही होते.
भाताचं काय करायचं आहे?
होय, किटली बिटली करायची ना एखादी.
हा, इथल्या राहीत नाहीत अहो आमच्यापाशी ताई, त्या पडत्यात आणि होत या
मला मेंढराच्या ह्याचा दोरा पाहिजे
कशाला
नोकरी जाऊ.
केसाचा, पायात बांधायला.
लोकरीचा होय? बर बर.
आयला ते सूत आमच्यापाशी काळं वळलेलं नाही. तुम्हाला नंतर दिलं तर चालेल का?
नंतर द्या, कधी पण द्या.
का माहिती आहे, आता आमच्यापाशी त्या लोकरीचा दोरा नाही हो, काळा ह्याला चांगला दोरा असतोय तो, खरं ते आत्ता नाही.
काय घालू आता तुम्हाला मग असं ह्याच्यात घालू?
त्यात आमटी घाला आणि भात द्या तुमच्या एखाद्या भांड्यात ना, आम्ही देतो नंतर भात त्यात.
मग हे भांडं असंच घेऊन जाते आणि
हा तसंच नाही चालतंय.
हा चालतंय, हा चालतंय चालतंय चालतंय.
भात घालतो मग याच्यात. हे मालक, ती पोरगी
इथलंच का?
बघितलंच की.
हे तुमचं सगळं आहे का असं?
थांबा थांबा थांबा, आमटी त्यात घाला, आमटी त्यात घाला.
हे आमटीचं भांड आहे की नाही, हे असंच घेऊन जा आणि मला नंतर.
तर तसंच न्यायचं. चालतंय.
बरं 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 चालतंय चालतंय.
आता उद्या कुठं
उद्या कंदलगाव.
उद्या जाणार कंदलगाव.
गुरुवारी आम्ही गावात जातो. नको नको नको, बस
आहेत
त्याच्यामुळे म्हणलं
बस.
आहेत आहेत आमच्याकडे भाकर आहे.
हाय हाय, आमच्या भाकरी बिकरी आहे ना.
भाकरीच जमत नाही, कधी करत नाही की नाही त्याच्यामुळे.
ते काय मगाशी पावसानं आमचा योस्ट करून टाकला आणि तुमचा फोन चालू.
होय, असं मग म्हटलं मी व्हिडिओ करतोय ना, व्हिडिओ करतोय, युट्यूबला टाकतोय, सगळ्यांनी दिसतात ते.
हा हा हा. होय होय. पाऊस पडायची येते की नाही ते आता ताडपत्री खाली झाकून ठेवलं.
त्याला
मग काय काय मगाशी काय फोटो कसं कसं मारला?
दाखवू दाखवतो.